ओम श्री परमात्मने नमः. ज्ञानदेवांचा पत्रसंवाद चांगदेव पासष्टी भाग 31वा. ज्ञानदेवांचा चांगदेवांना उपदेश भाग दुसरा. ओव्या आहेत 59 आणि 60. परमात्मा स्वरूप कसं आहे, सर्वत्र एकत्वच नांदत आहे, याबद्दलचा आपला प्रत्यय कसा आहे ते सांगितल्यावर ज्ञानदेव चांगदेवांना उपदेश देत आहेत. ज्ञानदेव सांगतात, ज्ञानदेव म्हणे नामरूपे वीण तुझे साच आहे आपणपे, ते स्वानंद जीवनपे सुखिया होई. चांगदेवा, तुझा यथार्थ सच्चिदानंदात्मभाव हा नामरूपातीत आहे. त्या स्वानंदाच्या अनुभवाने तू सुखस्वरूप हो. चांगया पुढत पुढती घरा आली या ज्ञानसंपत्ती, वेद्य वेदकत्व ही अतिथी पदी बैसे. चांगदेवा, जशी जशी ही ज्ञानसंपत्ती तुझ्या ठिकाणी येईल तेव्हा तुला ती वेद्य वेदकत्वाच्याही अतीत असलेल्या पदावर बसवेल. स्वामी स्वरूपानंद याचं अभंग रूपांतर करताना म्हणतात, ज्ञानदेव म्हणे नामरूपाविण तुझे साचपण स्वरूपीजे, तया सच्चिदरूपी स्वानंदी मुरोन स्वानुभवे पूर्ण सुखी होई. चांगदेवा तुझ पुनः पुनः हेच सांगत असे साच घेई ध्यानी. वेद वेदकत्वा पलीकडे राहे ऐसे जे का आहे आत्मपद, ज्ञानसंपत्तीचा होऊनी तू धनी बैस तया स्थानी निरंतर. ज्ञानदेव चांगदेवांना आपल्या स्वरूपाचं ज्ञान करून घेण्यास सांगत आहेत. ज्ञानदेव चांगदेवांना सांगतात की आपला मीपणा देहाशी मर्यादित झाला की देह म्हणजे मी असं वाटू लागतं, नामरूपेच सत्य वाटतात. देहाच्या आधारे नामरूपाविना असणारे चैतन्य प्रकट झालेलं आहे. ते नामरूपविना असणाऱ्या चैतन्याचं ज्ञान करून घ्यायचंय. तेच सत्य अखंड असं मूळ स्वरूप दृश्य द्रष्टृत्व वेगळे असं आहे. त्या निर्विशेष सत्य ज्ञानमय व आनंदमय अशा स्वस्वरूपाचे ज्ञान करून घ्यायचंय. ते सच्चिदानंद परब्रह्म नामरूपा वेगळं आहे. त्या सत्य स्वरूपाचं ज्ञान करून घेतले तरच सुख स्वरूप होता येईल. ते आत्मतत्व वेद्य वेदकत्व यांच्या अतीत आहे. वेद्य म्हणजे ज्ञेय, जाणून घ्यायची गोष्ट, आणि वेदक म्हणजे ज्ञाता, जाणून घेणारा. वेद वेदक वेद्य किंवा ज्ञाता ज्ञान ज्ञेय अशी जोवर त्रिपुटी असते तोपर्यंत एकत्वाचं ज्ञान होत नाही. हे त्रिपुटीयुक्त भेद त्या ज्ञानरूपी पाण्याच्या प्रलयात विलीन झाले पाहिजेत. ज्ञानदेवांनी चांगदेवांना पत्र म्हणून कोरा कागद पाठवला होता. ना त्यावर ज्ञानदेवांच्या नावाचा उल्लेख होता ना स्वतःच्या नावाचा. तात्विकदृष्ट्या पाहिले तर ही गोष्ट खरी आहे की सर्व चैतन्यमय असल्याने ज्ञानदेव कोणाला म्हणणार आणि चांगदेव कोणाला म्हणणार? भेद हा मुळी नाहीच. आत्मस्वरूपाला नाव नसतंच.
हा सिद्धांतच जणू चांगदेवाने ज्ञानदेवांना कोऱ्या पत्राच्या रूपाने सांगितला होता. कोऱ्या पत्राने चांगदेव मौनाची भाषा बोलले होते व त्यावर ज्ञानदेवानी मौनाचीच अक्षरं लिहिली होती. या कोऱ्या पत्राच्या निमित्ताने चांगा व वटेश्वराचे एकत्व अद्वैतच प्रकट झालं आहे असं ज्ञानदेवांना वाटतं. म्हणून ते पुढे म्हणतात की चांगदेवानी पुन्हा पुन्हा हाच अनुभव घ्यावा, नामरूपातीत व्हावं व स्वतःचं स्वरूप जाणून घ्यावं. आत्मा व परमात्मा एकरूप आहेत. आत्म्याचे ज्ञान झाले की परमात्म्याचेच ज्ञान होते. ब्रह्मस्वरूपाचं ज्ञान झालं, ब्रह्मस्वरूपाचंच ज्ञान होतं व श्रुतीनं म्हटल्याप्रमाणे ब्रह्मविद ब्रह्मैव भवती, ब्रह्म जाणणारा ब्रह्मस्वरूप होतो. पुढे ज्ञानदेव कृतकृत्यता व्यक्त करत आहेत, तो भाग आपण उद्या पाहू. इतर अनेक ग्रंथांचा आधार घेऊन ज्ञानदेवांच्या चांगदेव पासष्टी या ग्रंथाचं
लेखन व वाचन.
सौ Manisha Abhyankar मिरज यांनी केलं आहे. हरिओम तत्सत.